काय कधी आणलं?
काय काय माहिती हो त्याच्यामध्ये?
काय?
अय, काय करायला लागलीस? तिथं सामान आहे, ते हरपिशन बरं काय ह्याचं लाईट फिटिंगचं सामान आहे त्याच्यामध्ये.
हो. हो, माहित आहे मला.
बरं रिया, घर तर झालं मग आता.
आता मला टीव्ही घ्यायचा आहे तर.
टीव्ही होय बाबा, आजता तर घर झालंय, आता टीव्ही फिवीन टीव्ही फिवी म्हणल्यावर लावशील मला हे 60-70 हजार रुपये खर्चायला. तू एवढे पैसे नाहीत माझ्याकडं.
मला माहित नाही, मला टीव्ही पाहिजे इथं.
हां. हां.
टीव्ही डोरेमॉन बघणार आहे मी मोठा पतलू.
जमतंय, त्यातला लहान टीव्ही लावून देतो तुला. बरं टीव्ही पाहिजे कशाला? तुझ्याकडे मोबाईल आहे ना, मोबाईलमध्ये बघू शकतीस ना तू.
नाही, मला टीव्ही पाहिजे. इतकं मोठं घर आहे, काय फायदा मग उपयोग हे लावून काय उपयोग?
काय नाही, एक सोपी आयडिया आहे. इथं काय करायचं, एक स्टँड लावायचं, मोबाईल लटकायचं त्याला.
नाही, मला टीव्ही पाहिजे, इतकं मोठं टीव्ही पाहिजे आणि फ्रीज पाहिजे.
हम्म? हम्म.
काही पण करा तुम्ही, मला फ्रीज पाहिजे.
मायला आता फ्रीज कुठून आणून द्यायचं? अरे पावसाळा सुरू झाला ना, फ्रीज कशाला लागते रे आता?
लागते ना, माळवं ठेवायचं असते.
हो राव, माळव्याला लागतंय फ्रीज आहे का नाही? आणखीन काय काय ठेवणार मग फ्रीजमध्ये?
लई ठेवणार माझे नेल पॉलिश गार असतात मस्त.
हा. हम्म.
मी काय करणार, फ्रीज मध्ये माझ्या मेकअपचं सामान ठेवणार मी गार.
तुला एक माहिती का? तुझ्यासाठी ऐक ना, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे.
काय?
ये इकडे, दाखवतो तुला.
काय?
ये इकडे, ये पुढे ये.
काय कधी आणलं?
काय काय माहिती हो त्याच्यामध्ये?
काय काय सांगा की.
अरे तूच उघडून बघ ना काय आहे तर.
फ्रीज का फ्रीज वाटायले कसले
फ्रीज आहे? हे नाही रे, फ्रीज नसन, कोणतरी लपलंय वाटतं ह्याच्यामध्ये.
खरं. ओ, फ्रीज आहे,
फ्रीजच आहे.
फ्रीज आहे ना.
इथं बघा ही रिया. टान टाडान टाडाडान. काय रे?
न्यू फ्रीज
होय काय? हे आहे वरपूलचं फ्रीज. कसं आहे?
एक नंबर.
एक नंबर.
Shri furniture mall.
हम्म.
हो, अभी इसमें मैं अपना मेकअप का फुल सामान रखूंगी इसी में, मेकअप बॉक्स से लेके सब कुछ.
हम्म. कसं आहे बघ ह्या सिस्टीम.
हम यहाँ पे ना आपका बियर बॉटल रखेंगे इसे.
कूलिंग कंट्रोल हे दिले. ए बाबा, बियर बॉटल नाही, देशी देशी दारू.
देखो मेरा चॉकलेट देसी दारू नहीं, वो गावठी पीते हैं ना अपने इधर गांव का छोटा सा, वो पीने का.
बियर बॉटल नका. हां. हां, बर.
मस्त है हाँ?
कूलिंग सिस्टीम आहे तिथं.
लो मीडियम हाई, मस्त एकदम.
हम्म. बरं कसं वाटलं रिया फ्रीज? कसं वाटलं तुला? खरं खरं सांग.
लय भारी ना.
हा,
कलर पण चांगला आहे एकदम.
हा बघ, हे आहे व्हर्लपूल. कशाचं आहे ओळख बरं, कोणत्या कंपनीचं आहे, काय नाव आहे?
होय.
इंग्लिश येते का नाही तुला?
मला काहीच नाही आहे. नाही येतो.
हे आहे व्हर्लपूल कंपनीचं फ्रीज आहे हे.
माहित आहे मला, 10 years warranty.
3 star आहे. आणि ह्याच्यामध्ये हो इथं हे दिलेलं आहे ह्यांनी युनिट पर इयर, म्हणजे वर्षाला किती Unit काटणार आहे ते पण दिलेलं आहे ह्यांनी बरं का ह्याच्यामध्ये.
Number 1 ice making.
हां, 192 लिटरचं आहे हे. किती लिटरचं? 192. आणि वर्षाला फक्त 171 युनिट काटणार आहे. आणि लाईट जरी गेली तरी हे जे फ्रीज आहे,
171.
12 घंटे हे होते, राहते चालू.
व्हर्लपूलचं आहे ना.
कूलिंग सिस्टीम चालू राहते त्याची 12 घंटे.
वॉरंटी
बरं, कसं वाटलं सरप्राईज?
एक नंबर.
एकच नंबर आहे ना?
कलर पण एक नंबर. कलर मध्ये दुसरा आणायला पाहिजे.
आता आता खुश का? बघा मित्रांनो, आहे का एवढं हे?
हेच ब्लॅक.
अरे काचासारखी सिस्टीम आहे ह्याला,
इथं बघा ना, इथं ग्रे कलर मध्ये दिसायला.
आणि इकडे ब्लॅक कलर मध्ये दिसते.
हा, ब्लॅक कलर मध्ये एकच कलर यायला पाहिजे होता.
हा, हे असंच असते तुमचं लेडीज लोकांचं. हे बघा मित्रांनो, आता एवढा चांगला कलर आणून पण लेडीज लोकांचं एकच राहतंय. हेवच कलर आणायला फायदा, तेवच कलर आणायला फायदा. म्हणजे माणूस जे आणते ना हे ह्यांना कधीच आवडत नाही. होय, आवडते का? नाही आवडत.
कधीच नाही.
काही ना काही त्याच्यामध्ये ह्या फड्या काढीतच राहतात की असंच पाहिजे होतं, तसंच पाहिजे होतं, पण म्हणणार नाही तो आणलंय चांगलं सांभाळा त्याला.
हम्म.
नाही नाही नाही, ते विषयच नाही. असलं कशाला आणलं आणि तसलं कशाला आणलं. लय अवघड आहे मित्रांनो, लग्न केलेलं लय अवघड सिस्टम असते बरं का.
हम्म.
पण बाकी रिया, खरं खरं सांग, फ्रीज कसं वाटलं पण?
मस्त आहे एकदम. तुम्ही आणलं म्हणून लय छान. एक नंबर.
एक नंबर आहे ना?
हम्म.